हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, अंडा बिर्याणी. तर ही बघा, मी अंडी घेतलेली आहेत 6. आता त्यांना उकडून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, इकडे मी तांदूळ घेतलेले आहेत धुवून बासमती. तर हे बघा, असे धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे मीठ, 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि थोडासा आपल्याला 1 चमचा पळी तेल टाकायचं आहे, म्हणजे सुका होतो. हे बघा, आता आपल्याला उकळी येण्यासाठी चला त्याच्यावरती आपण ताट ठेवूया, म्हणजे लवकर पटापट होऊन जाईल. चला तर भेटूया थोड्या टायमानंतर. चला हे बघा, कड आलेले आहेत आणि हे बघा भाताला पण आता कड आलेला आहे. आता आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. शिजवून घेतल्यानंतर चाळणीमध्ये आपल्याला ते काढायचे आहेत. मस्त इथे असं जास्त शिजवून नाही घ्यायचं, जरा कुस्कूर होतो. अख्खेचे अख्खेच काढायचे. अंडी पण आपली इथं मस्त शिजत आहेत. अंडी पण शिजून झालेली आहेत. हे बघा, हे बघा, अंडी शिजून झालेली आहेत. चला तर मग बघा, हे बघा, मी तांदूळ घेतलेले आहेत उकडून अंडा बिर्याणीसाठी आणि अंडी घेतलेली आहेत 6 उकडून. आणि हे बघा, 3 कांदे घेतलेले आहेत कापून, 3 टोमॅटो घेतलेले आहेत चिरून बारीक, अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे आणि दही घेतलेलं आहे. आणि हे बघा, मी लागणारे मसाले घेतलेले आहेत आपले नेहमीचे. आणि हे बघा, हे घेतलेले आहेत, एक मसाला आणलेला आहे बिर्याणी मसाला. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूया, 2-3 पळी. तर आपल्याला अंडी आता कापून घ्यायचे आहेत छोटी छोटी, म्हणजे 4 भाग करून असे घ्यायचे आहेत. हे बघा, असं असं घ्यायचे, हे असं घ्यायचे, हे बघा असं घ्यायचे.
हे आपल्याला आता अंडी मी कापून घेतले, ती तेलामध्ये सोडायची आहे. तर चला, तेल तापलेलं आहे चांगला, सर्व सोडायचे आहेत. बघा, थोडीशी हळद टाकूया आपण त्याच्यामध्ये, थोडीशी, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची आहे. मस्त अशी होऊन द्यायची आहे. बघा, अशी घ्यायचे मस्त पैकी, त्यांना गरम होऊन द्यायचे आहे. बघा झालेले आहेत चांगले. हे बघा, दोन्ही साईडहून लाल. हे बघा, अशी होऊन द्यायचे आहेत त्यांना. बघा, तर चला आता आपण त्यांना काढूया. थोडंसं मीठ टाकूया त्याच्यावरती, म्हणजे कसं त्यांना लाटू शकतो. हे बघा, मस्त अशी लाल झालेले आहे. तर चला आता आपण अंडी काढूया एका डिशमध्ये. बघा, काढून घेते मी. हे बघा, मी अंडी काढून घेतलेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये तेल थोडा अजून टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता चला आता आपण ते फक्त पाळा टाकायचा आहे, पान एक. बघा, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. चला आता लाल करून घ्यायचा आहे. बघा, कांदा लाल होऊन द्यायचा आहे मस्तपैकी. कांदा लाल झालेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे टॅमॅटो. बघा, मी टॅमॅटो टाकलेला आहे.
एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. बघा टाकलेली आहे. तर चला आपल्याला चांगली मस्त अशी हे करून घ्यायची आहे. मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये एक चमचा, कारण आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे मीठ, म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडाच टाकलेला आहे. थोडा टाईम त्याला आपण कच्चापणा गेला पाहिजे. हळद टाकायची आहे एक चमचा, एक चमचा तिखट मिरची पावडर टाकायची आहे, चवीनुसार टाकायची आहे. तुम्हाला तिखट पाहिजे तर तिखट. हे बघा मी 1.5 चमचा टाकलेला आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. बघा असा हलवून घ्यायचा आहे. नंतर मी बिर्याणी मसाला आणलेला आहे तो टाकायचा आहे. बघा त्याच्यानंतर आपल्याला दही टाकायचं आहे. बघा मी दही टाकणार आहे. बघा तर चला आपल्याला थोडा टाईम दही पण मिक्स व्हायला पाहिजे, म्हणून मी थोडा टाईम त्यामध्ये टाकायचे आहे. याला मी अंडी टाकते त्याच्यामध्ये. हे बघा अंडे अशी मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे कसं अंड्यांना पण लागू शकतो मसाला सर्व. हे बघा आता मी उकडून घेतलेला भात आहे, वाफून उकडून घेतलेला तो टाकणार आहे. हे बघा असं.
हे बघा. तर चला, आता आपल्याला मस्तपैकी असा भात सुटा करून घ्यायचा आहे. हे बघा. हे बघा, मस्तपैकी असे. आता आपल्याला थोडा थोडासा त्याच्यावरती झाकण ठेवूया. चला तर आता आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा, कोथिंबीरीचा थर लावायचा आहे. हे बघा, मस्तपैकी असा. चला, झाकण ठेवूया. चला तर मग मी अंडा बिर्याणी आज केलेली आहे, तर त्याच्यासोबत मी स्वादिष्ट असा मी सलाड बनवत आहे. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटो मी मिक्स केलेला आहे बारीक चिरून. तर हे बघा, हे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, मी टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे मस्तपैकी. हे बघा, थोडंसं मीठ चवीनुसार. चला, आता आपल्याला मीठ टाकायचं आहे 1 चमचा. हे बघा, मी आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा. बघा, असं करून घेतलेले आहे. तर चला तर मग माझे अंडा बिर्याणी आणि माझा दही सलाड जर तुम्हाला आवडला असला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग ते पण मला सांगा कमेंट करून.
कुठून बघताय ते पण सांगा.
चला तर मग जय सद्गुरू.